ओ बाई काही नाही पण नाही ना ओ बाई तुम्हाला काय अवघड वाटलं अहो माय आपल्या म्हातारीने घरी कोंबडी पाळलेली
अवघड वाटतं का भुल्या घरानं काय आहे? हा.
बर त्या कोंबडीचं नाव श्रीदेवी हा का
तिचं नाव श्रीदेवी ठेवले हा
आपल्या म्हाताऱ्यांना कोंबडा पाळले त्याचं नाव सलमान खान ठेवेल अशी बाई लागते
हा का
ऐ, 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 आप्पा हो. ऋषी आप्पा हो.
ओ बाई आप्पाचा विषय लय हार्ड आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आप्पाच्या घरात नाही ध्यान तर
काय आहे? अरे अरे
पायल नाही लाल आहे
अय आप्पा त्या सलमान खानला कापून खाय कापून काय आहे?
ओय, ओय, ओय! मटणाचं नाव माझ्या समोर घ्यायचं नाही.
जसं काय तू मटण खातच नाही
अगं खातच नाही का याच्यानंतर नाव नाही घ्यायचं मालकरी मी मालकरी नाव जर घेतलं
अरे आप्पा अरे घाबरली ना ती
अरे दाब तिचं तोंड दाब.
ए, काय रे? अहो बाई काय रडू राहिलो हा तुम्हाला कळत नाही वाढव काय बोला त्या घाबरली ना ती किती घाबरली?
घाबरली मी
तुला माहित नाही का ओ बाई तुम्हाला माहित नाही का तो शुद्ध मांसाहारी म्हणून
ए, ए, अरे शाकाहारी म्हण रे
शाका शाकाहारी बाई तो
भाऊ अरुण भाऊ मला माहित नव्हतं यानं कधी घातली काय?
ए, तो कधी घातली मार मार
माळ
मग माळीचं नाव पहिले घ्या ना बाई असं अंतर पाडून नका बोलू ना वर्ष झालं बाई
माळ माळ कधी घातली बरं झालं रे देवा खंडेराया पावला तुम्ही माळकरी झाला भाऊ कुठे
हा.
जवळ म्हणून पावला बाई हात
तुमची माळ काढून ठेवायची हो.
सध्या काढून ठेवलं
खाऊन काढली रे हा फुकट कुत्र्याचं खाय ना फुकट
हे इलेक्शन चालू होतं बाई फुकट मटण भेटत होतं खायला लय हाणलं दाबून खायतो ना ना
हो बाई त्या म्हातारीचं घर तुम्हाला माहिती नाही तुम्ही एक काम करा माझ्या मागे या, मी घर दाखवून देतो
काय आहे? नाही
ऍक्सिडेंट हो गया रपा रपा ऍक्सिडेंट हो गया रपा रपा ऍक्सिडेंट हो गया आप्पा आप्पा
बा काय ऍक्सिडेंट हो काय रे काय झालं ट्रॅक्टरवर हायवा आदळ हायवा हायवा कितकरी
अयो आता मी पाहिलं का तुम्ही ए नालायक मी काय हायवाय का बावळा अरे आता बुडू धरे
ओ बाई हा ना तो मावशीचा वाडा हा येते तर घरी बाई हा ना
हा? अगं बाई ग हे तिचं घर आहे काय सुंदर घर आहे भाऊ हे घर कधी बांधलं <laughs> आणि याची भीती
आता दुपारी बांधलं वल्ल झाल्या त्या बाई पाण्याच्या हौदामध्ये वाळू घाला टाकी.
असं खाली काऊन आलंय
त्याच्यावर मीच तरी कुठला दारू पिऊन
चालू दे रात्रभर भाऊ
रोड कमी द्या ना करू
द्या तिला आवाज द्या
तो बराच मावशीला आवाज देतो.
हा भाऊ अरे कोणी माकडे
अरे आई वाकडा काय झालं तुला काय म्हणलो
काय म्हणले तुम्ही तिला काय म्हणले तुम्हीच काहीतरी म्हणले
भाऊ त्या आवाज कोणाचा आहे भाऊ
वाकडा मावशीचा हा म्हातारीचा नाही बाई
त्या म्हातारीचा अगं म्हातारीचा आहे का? किती घाबरले मी भाऊ माझं काळीच आहे ना मुकुंदवाडीला गेलं वापस आलं.
हा बर हा. अरे घाण मुकुंदवाडीला म्हण
कोणती गेली मुतूनवाडीला तुम्ही इथं जवळ जागा सापडली नाही सुद्धा लागली.
मुकुंदवाडीला काळीच गेलं म्हणलं आणि वापस आलं भेटलं.
मध्ये कुत्रा नाही भेटला की एअरपोर्टवर मग?
होत त्याला उपवास होता ना ते भुकलच नाही हा
हा हा. हा का हो आई चाल का बाहेर या पुरी आहे तुझ्याकडे चल लवकर काय करते घरात
जरा बाहेर थांबा भाऊ लुगडं नेसते
आ लुगडं नेसती
हा.
हा.
आणि आता काय म्हातारी तशीच बसेल होती का काय
तसं नाही बाई एकच लुगडं आहे तेच धुवा तेच वाळू घालावा राजनाथ वासावा औ.
आणि लुगडं वाळू सर्ग ए आयो राजनाथ नाही बसाव वायल मिरच्याच्या पोत्यात बसाव
मग बाई? हा तीन मावशी खसका ठासका औ आणि मग हो का बर.
ए आई ठसका नाही होत. चांगल्या अशा बारीक गुदगुल्या होत्या हा चल ये लवकर बाहेर का?
आले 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 ओ माय
ए आयो अग, ग, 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 ग. या झटका कधीपासून चालू झाला आयो
अगं इथं आले बाहेर ह्यो झटका चालू झाला पाय बाई बंद करू आ आ आ आ आ आ आ.
अगं बंद कर बंद कर बंद कर कर बंद अवघडच झटका आहे बाई म्हातारीचा आणि आई हे काय असं नाही नाही हा हा नाही नाही हा हा.
हा ना बाय काय? काय ग? अग मी काय नवतरणी राहिले बाया अग साठ वर्षाची झाले साठ ऐंशी वर्षाची झाले कानानं चावत नाही ऐकू येत नाही
नाही आई साताडी म्हाताडी नाकानं
आणि तोंड नाही हा.
चार दिवस झाले बाई अशी संडासच होत नाही
उलट झालं ना सगळं मग?
उलट झालं बर जाऊ द्या पुरी हो तुम्ही कुणीकडे हाल्या नाही बाई तुम्ही तर कारवडी
म्हशी का आम्ही ए आई कारवडी वगैरे म्हसडी नको म्हणू
दादा नीट बोल ना मसनी गावरी गेला तर
आणि मग काय करू
आता चौकी जणी या देवाच्या देवदाशा आहोत आम्हाला जायचे जेजुरीला जेजुरी पंढरपूर तुळजापूर कोल्हापूर हा सगळ्या देवाला जायचे दर्शनाला पण म्हातार माणूस सोबत पाहिजे ना आहे का नाही म्हणून म्हटलं तुला संघ घेऊ आणि जेजुरीला जाऊ
देवदाशा. हा. गाणगापूर हा. हाव बाय हाव. हा. नाही बाई मा नाही जमत बाई यंदा आ आ, हा मला ते नाही म्हणते बाय हा
जमत नाही का बरं ते बाई ते कोण ग खरंच
मला माहिती तिला कोण नाही म्हणते म्हणून हा मला माहित हा.
तुला माहिती कोण नाही म्हणतो बाई कोण ग बाई?
ते नाही का काही तुझे पप्पा
ए पप्पा तू मार या सिस्टीम वाल्या संग गप्पा
अगे ढम्मे पप्पा नाही का ग अगं मला माहिती मावशी तुम्ही तिला विचारलं का ग
मग
तुला माहिती बाई
अगं मावशी मला सर्व माहिती तुझं अगं मावशी तेच ना ग तुझे काका.
अहो कोण ग बाई? ए बाबा, हिला तिकडे नेऊन दडपा ए
काका नाही म्हणा ती काय लहान आहे का हा?
लहान आहे का
लहानची मोठी झाली येवाय जवाय झाली नातू पोतुंडात झाली काळ तोंड झालं आज ना उद्या पटकन मरे नाही डंगरी
मग बाई हा. हा टाक मला मारून वय तू मोकळी बोकाळायला
ए आई काय चुकीचं बोलली का ती हे पिकलं पान कधी गळून पडेल त्याचा नेम आहे का काही
आणि मग? बाई त्याच्या मतानं गळून पडू द्या ना तुम्ही काऊन त्या पानाला जोड पाहणू राहिल्या
बाई या डंगरीला काय डोकं लावून फायदा नाहीये हिला कोण नाही म्हणत?
नको लावू.
माहिती का हिचा मामा
कोण? अक्कल आहे का? बिना जन्म हाण भाऊ, हाण, हाण.
उलट्या हाताची अक्कल आहे तुला अरे म्हातार माणूस आहे कसं बोलाव काय बोलाव या म्हातारीला मामा तरी का
हे रे हा ना तर. हा दाखवू का तुला मा मामा पाहिजे तुला
आहे तुला मामा मी नाही बघितलं तुझा मामा
मग नाही लग्नात कोणता गुरु भाऊ का तकडे बाई बाबाईला
मला नाही तो मामा म्हातारी
अगं, शांत बस भाऊ.
काय झालं नेमकं कोणाची वाढली हिची डीपी
तू टीपी वाढेल आहे हिची टीपी वाढेल भाऊ
हा भाऊ
ओ my God DP हिचे वायर कोण कोणी सिस्टीम वाले द्या कोसून बोर्ड आपलं.
मागून हे खोजतो का ए बोल आपलं चे ए मोठी माय अगं त्याला डीपी नाही म्हणत ग त्याला बीपी म्हणते बीपी आणि मग कायला म्हणते
मग मला नाही म्हणता येत ते ए पोरी पागल आहे का तू
काय?
हे रे हो ना बाई
आकलीचा पत्ता नाही काही नाही अगं तुम्हाला माहित आहे तर मला विचारा नाही म्हातारीला दाखवणच आहे बाई म्हातारीचं सगळं माहिती मला घरा शेजारी घरी ना ग आमचं मग
तुला माहिती काय कस काय बरं भीतीला भी
दरवाजाला दरवाजा आहे.
अगं त्यांचा विचार घेतल्याशिवाय ही म्हातारी संडासला तर जात नाही
हा. ही डंगरी.
नाही त्याला बी समन येते चाल बॅटरी धरायला म्हणून अगं काय बोलती बहीण काय नाही काय?
आई विचार घेतल्याशिवाय दाराच्या बाहेर असा पाय तरी टाकते का तू
हा. हा बाई बरोबर आहे बाई पाहिजे ठेवताय बरं
मग मला ते म्हणायचंय ए पुरी पाय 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 लगी कशी लाज होती पाय ती मग
हा मी काय लाजत आहे मी तर उलट मूड मध्ये आले बाई
आई तुला मूड पण येतो
हा बाई असा गल्लीत कार्यक्रम असला का मला लई मूड येतं पाहिजे
बरं आहे बाई हा.
ए पुरी तो नाही का ग तो असं दांडगा एवढं मिशवाला
तो कोण दान का मिशावाला कोण गा आई
बोक्या आहे बाई
ए बोक्या बोक्या कशाला
मग दानका तुनका तेवढा एकच आहे ना ग
अगं बाई तिचा काका नाही भाऊ नाही मामा नाही चुलता नाही तिचा सासरा लय बेकार आहे बाई कनी आई
हो बाई तू बी येताय तर डिझेल पिऊन आली का नो बाई अगं बाप नाही चुलता नाही मामा नाही भाऊ नाही तुमच्या चौकीचे काका माझा नवरा नवरा म्हणल्यावर सरनाव नाही कुणी दिलं
अगं बाई कोण नाही म्हणत मग मग
मग बाई नवरा
ए रे
आत्ताशिक मला कळालं म्हणजे तुला असं म्हणायचंय की अजून तुझं लग्न झालेलं नाही
काय बाई हा नाही मला या चिखल घाणमध्ये मोक्कार सोडलेले हिलकोणाच्या घरी म्हणून
अगं बाई कोण नाही म्हणत मग
अगं मोठी माय नवरा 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 हा काय?
नवरा आई तुला नवरा बी आहे
नाही बाई म्या उसनं आणली लागतो तुला लागतो घेऊन ये रोपातून उपटून या पाठीमागच्या आईकडच्या हो.
कुठे भेटतो का तो हा दे मला हा दे ग आई आई ये लोक कशाच आहे ग हा का आणि मधल्या पट्टीतलं ग हे हा.
हे टोंगळ्या कांद्याचंही बाई हा. हे मधल्या पट्टीत अगं इकडं काही मेथी आहे काही शेपू आहे काही लवंगी मिरची आहे काही शिमला मिरची आहे तर काही ढोबळ्या मिरच्या आहे हा.
भाव का आई आणि आई या असं पुरं टेकडा टेकडाच हा काऊन ग नाही.
काय? हे असं टेकडाचं अगं इकडचं काय लय विचारते इकडं कुठं पाणी चढत तो सारा मरेल लसूण आहे पाय इकडचा
हा का जाऊ दे त्यांच्याच काय घेणं नाही आपल्याला इथे एवढे मोठे लोक जमा झाले त्यात आमचे काका कुठे ग नाही ना.
काही घेणं नाही. हा. तो पाहिलीच नाही का ग अगं इथंच ना अगं इथंच ना अगं इथंच आहे.
इथंच आहे इथंच आहे.
काका काय काष्ट्यात घुसले का
तू तर म्हणे नाही इथं छे इथं छे इथं छे इथं आलेले आहे का कुठे आहे काका हा दाखव
अगं इथं आलेले म्हणलं हा. पाहिचा तुला माझा हिरो पाहिचा ह्यो काय बाई ह्यो काय
कुठे बाई हे काका आहे
हा बाई ते तुमचे काका आहे बाई.
किती खोटं बोलते का डंगरे तू तू तर म्हणे काका ते ये साऊंड सिस्टम पशी बसेल हा
काय झालं? कोणतं? ये अगं बाई ये गेल्या साली होता औंदा ये ये बा हा.
हाव का आई आई ए आई तुझा का दरवर्षीच फेरबदल होतो काय
अ मग बाई तलाठी आमच्या घरचाच आहे ना वर्षाच्या वर्षाला फेरबदल आणि हा.
हाव का? चांगला फेरबदल करते तू तर. आई काकाला म्हणा पोरी चालल्या जेजुरीला संगती सोबती कोणी नाही जाऊन काकाला पटकन पुसून घे
हो. बर. हा. ए ए पुसून घे मग म्हातारे एवढं भरलं का ग पुसायला
आता त्यांची इजार ही इजार हा.
विचार घेऊ आणि त्यांना सीताराम मेंढू देऊ
जाय मग तिकडं.
अगं
ते उजाड येत असेल
ए
आई तसं नाही
नाही का
आणि मग
काकाचा विचारपूस सल्ला घे.